परभणी येथील जातीयवाद समाजकंटकाने बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ भारतीय संविधानाची तोडफोड केली. या घटनेला दोन दिवस झाल्यानंतरही या घटनेतील मास्टर माइंड व त्याला सहकार्य करणाऱ्या दोषी लोकांवर कारवाई व गुन्हे दाखल झाले नाही. या घटनेतील मास्टर माइंड व संबंधित दोषी लोकांवर त्वरित गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात यावी व दलित वस्तीतील निर्दोष लोकांवर पोलीस प्रशासनाकडून होत असलेली कोम्बिंग ऑपरेशन ही कारवाई त्वरित थांबवावी आणि या प्रकरणी आंदोलकांवर दाखल केलेले गुन्हे त्वरित रद्द करण्यात यावे, ही मागणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. तर यावेळी मोठ्या संख्येने वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
परभणी येथे संविधानाची जी तोडफोड केलेली घटना झाली, त्या घटनेच्या निषेधार्थ आज वंचित बहुजन आघाडी अकोला जिल्ह्याच्या वतीनं माननीय राज्याचे मुख्यमंत्र्यांना कलेक्टर यांच्या माध्यमातून आम्ही निवेदन दिलेलं आहे की ज्या समाजकंटकांना तोडफोड केली त्याला अटक झाली, पण त्याच्या मागे असणाऱ्या मास्टर माइंडला अटक झाली पाहिजे, हे मुख्य मागणी आमची आहे. आणि त्यानंतर पोलिसांनी जी दडपशाहीचं धोरण कॉम्बिंग ऑपरेशनच्या माध्यमातून राबवण्याचं काम सुरू केलेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी थांबलं पाहिजे. आणि यानंतर अशा महाराष्ट्रात जर घटना जर घडत असतील तर त्याविरोधात वंचित बहुजन आघाडी अत्यंत आक्रमकपणे रस्त्यावर उतरून निदर्शनं करणार आहे.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.